नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भाजपात एक दोन नव्हे तर तब्बल 24 नेते अस्वस्थ, 4-5 जण पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या विचारात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे. मनोज जरांगे पाटील यांची मोर्चे बांधणीला सुरुवात, विधानसभा निवडणुकीची चर्चा करण्यासाठी पुण्यात महत्त्वाची बैठक. अजित पवार गटाची तातडीची बैठक, जागा वाटपाबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता, पवारांसह पटेल, तटकरे यांची उपस्थिती. संभाजीनगर, धुळे, हिंगोलीत मुसळधार पावसाचा अंदाज. बीडमध्ये घरामध्ये पाणी शिरले, रस्त्यांना नद्यांचे स्वरूप. ST कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर. गणेश उत्सवाच्या तोंडावर राज्यभरातील बससेवा विस्कळीत. प्रणिती शिंदेंचा लाडकी बहीण योजनेवर खोचक टोला, नवरा सगळी पगार आणून देतो तरी त्याचे कोणीही ऐकत नाही, मग सरकारचे कोण ऐकणार? भाजपा नेते समरजित सिंह घाटगे यांनी आज कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात केला प्रवेश. शिवरायांचा अपमान करणारा प्रत्येक माणूस हा भाजपामध्ये, आणखी एका पुतळ्यावरून संजय राऊत यांचा हल्लाबोल, पवार राणेंवरही टीका. आणि वादानंतर नेटफ्लिक्सने IC 814 सिरीजमध्ये केले बदल, सुरुवातीला डिस्क्लेमरमध्ये हायजॅकर्सची खरी नावे व कोडनेम टाकले, हिंदू नावांमुळे झाला होता वाद. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राज्यभरातील ST कर्मचारी विविध संघटनांनी संप पुकारल्याने आज राज्यभरातील STची चाके थांबली आहेत. राज्यातील 11 ST कामगार संघटनांच्या कृती समितीने आज राज्यभरात आंदोलन पुकारले असून गणेश उत्सवाच्या तोंडावर संप पुकारल्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. ST कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यानुसार वेतन देण्यात यावे यासारख्या अनेक मागण्यांसाठी आजपासून राज्यभरात ST कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू केले आहे. कृती समितीतर्फे शासनाला मागण्या मान्य करण्यासाठी 2 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. या मुदतीत मागण्या मान्य न केल्यास आज दिनांक 3 सप्टेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशाराही देण्यात आला होता. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, वेतन आयोगाच्या धर्तीवर करार करून राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे पगारवाढ द्यावी, अन्यथा कृती समितीच्या माध्यमातून सुरू केलेले आंदोलन बंद केले जाणार नाही असा इशारा कृती समितीने दिला आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ST कर्मचाऱ्यांना आपला संप मागे घेण्याचे आवाहन केले आहे.
छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्रा यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस मुख्यालय बीड येथे दिनांक 3 ते 6 सप्टेंबर 2024 दरम्यान आयोजित 19वा छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र पोलीस कर्तव्य मेळावा 2024चे उद्घाटन आज दिनांक 3/9/2024 रोजी जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आनंद यावलकर यांच्या हस्ते संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री यावलकर यांनी पोलीस कर्तव्य मेळाव्यात सहभागी सर्व अधिकारी अंमलदार यांना संबोधित करताना गुन्हा दाखल झाल्यापासून ते दोषारोपपत्र दाखल करेपर्यंत गुन्ह्याच्या तपासात भौतिक व तांत्रिक पुरावे याचे तपासातील महत्त्व तसेच गुन्हा सिद्ध करण्यासाठी त्याचा होणारा उपयोग याबाबत मार्गदर्शन करून पुरावे गोळा करताना योग्य ती खबरदारी घेतल्यास दोषसिद्धीचे प्रमाण वाढण्यास मदत होते, याबाबत सविस्तर मार्गदर्शन करून सर्व स्पर्धकांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रस्ताविक सादर करताना पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ यांनी पोलीस कर्तव्य मेळाव्याची पार्श्वभूमी व इतिहास थोडक्यात सांगितला. तसेच पोलीस कर्तव्य मेळाव्यातील स्पर्धांमध्ये काळानुसार झालेले बदल याबाबत माहिती देऊन पोलीस कर्तव्य मेळाव्यातील स्पर्धामधून आपण प्रेरणा घेऊन पोलीस दलाचे मनोबल उंचावण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न करावेत असे प्रतिपादन केले. या प्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस उपाधीक्षक गृह श्री उमाशंकर कस्तुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी बीड श्री विशंभर गोल्डे, उपविभागीय पोलीस अधिकारी गेवराई श्री नीरज राजगुरू, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबाजोगाई श्री अनिल चोरमले तसेच बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्तव्य मेळाव्यासाठी आलेले छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रातील अधिकारी व अंमलदार यांची उपस्थिती होती. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सोयाबीन व खरीप कांदा व इतर पिकांचे नुकसान झालेल्या विमाधारक शेतकऱ्यांनी घटना घडल्यापासून 72 तासांच्या आत विमा कंपनीस पिकांच्या नुकसानीबाबत सूचित करावे असे आवाहन बीड तालुका कृषी अधिकारी BR Gande यांनी केले आहे. प्ले स्टोअरवरून क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करून तक्रार करावी तसेच 14447 या टोल फ्री क्रमांकावरून पीक विमा कंपनीकडे तक्रार करावी असे म्हटले आहे. मात्र दिलेला टोल फ्री क्रमांक लागत नसल्यामुळे नेमकं सरकारला आणि पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची नियत आहे का, केवळ दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्यासह शेतकऱ्यांनी विचारला आहे.
गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील गोविंदवाडी येथील रहिवासी गोरख सुरेश मराठे यांच्या घरामध्ये काल रात्री 6 ते 7 जणांनी घुसून त्यांना मारहाण करत त्यांच्या गळ्याला चाकू लावला व घरातील कपाटामध्ये ठेवलेली सर्व सोन्याचे दागिने व 1,20,000 रुपये नगदी लुटून नेल्याची घटना घडली. घटनेची माहिती कळताच तलवाडा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून या प्रकरणी अज्ञात 6 ते 7 चोरांविरुद्ध तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आणखी एका ठिकाणी या चोरांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती समोर येत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. गेवराई तालुक्यात पांढरवाडी येथे आज मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास 26 वर्षीय तरुणाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली असून या घटनेने संपूर्ण बीड जिल्हाच हादरला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बालाजी भगवान गडबडे वय 26 वर्ष राहणार पांढरवाडी तालुका गेवराई जिल्हा बीड असे मयताचे नाव आहे. मयताचे वडील भगवान गडबडे यांच्या विरुद्ध 2 बालकांना उंदीर मारण्याचे औषध देऊन ठार मारले असल्याचा गुन्हा दाखल आहे. आता भगवान गडबडे यांचा मुलगा बालाजी गडबडे याची हत्या करून आपल्या लहान मुलांच्या झालेल्या खुनाचा बदला घेतला असल्याची चर्चा पांढरवाडी व परिसरात आहे. दरम्यान या घटनेची माहिती तलवाडा पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी हजर झाले व मयताला शवविच्छेदनासाठी बीड जिल्हा रुग्णालयात हलवले. हा खून म्हणजे खून का बदला खून असल्याचे बोलले जात असल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. आरोपीच्या शोधार्थ तलवाडा पोलिसांची पथके रवाना झाली असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रस्थापित उमेदवारांच्या स्पर्धेत एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आपले नशीब आजमावणार आहे. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार राजेश टोपे नेतृत्व करत आहेत, तर दुसरे उमेदवार हिकमत दादा उड्डाण हे देखील घनसावंगी मतदारसंघातून आपले नशीब गेल्या 3 पंचवार्षिक पासून आजमावत आहेत. तिसरे उमेदवार मधुकर राजे आर्दड माजी प्रशासकीय अधिकारी विधानसभा लढवणार असल्याचे समजते, तर भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार म्हणून श्री घाडगे यांच्याकडे पाहिले जाते. हे सर्व प्रस्थापित उमेदवार असून या सर्वांना तीर्थपुरी येथील रहिवासी, सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे, शेतकरी कुटुंबात जन्मलेले अंगद छत्रभुज बोबडे हे टक्कर देणार आहेत. त्यामुळे घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये चर्चेला उधाण आले आहे. त्यांनी घनसावंगी मतदारसंघात प्रचाराची पहिली फेरी पूर्ण केली असून त्यांना सर्वच समाजातील मतदारांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.